नगर पाथर्डी रस्ता आता कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट म्हणून ओळखला जात आहे. नगरपासून पाथर्डीपर्यंत या रस्त्याचे रुंदीकरण, डांबरीकरण देखील झाले आहे. तर काही ठिकाणी मेहकरीजवळ उर्वरित काम सुरू देखील आहे. मात्र करंजी घाटात या महामार्गाचे इंचभरही रुंदीकरण झालेले नाही. त्यामुळे घाटातील सर्व धोकादायक वळण जैसे ते राहिले आहे आणि म्हणूनच या करंजी घाटात धोकादायक वळणावर घाट उतरताना जड वाहनांचे अपघात सातत्याने सुरूच आहेत. आठवड्यात किमान तीन चार वेळा घाटातील धोकादायक वळणावर जड वाहनांचे अपघात होण्याचे प्रकार समोर आले आहेत. या अपघातामध्ये काही वाहन चालकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. तर या अपघातामध्ये जड वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर अनेक वेळा वाहन चालक गंभीर जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर तासनतास या घाटामध्ये अपघातग्रस्त वाहन बाजूला करताना दोन्ही बाजूची वाहतूक थांबवावी लागते. करंजी घाटात जड वाहनांचे अपघात वारंवार होत असल्याने आणखी किती अपघात झाल्यानंतर या घाटातील धोकादायक वळणांची दुरुस्ती होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने या घाटातील धोकादायक वळणांची दुरुस्ती करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. करंजी घाटात सातत्याने अपघात होत असताना देखील करंजी येथील प्राथमिक उपकेंद्रात रुग्णवाहिका नाहीये. त्यामुळे पाथर्डी, तिसगाव अथवा नगर येथून रुग्णवाहिका बोलावावी लागत आहे. करंजी घाट परिसर लक्षात घेता करंजी येथे एक रुग्णवाहिका कायमस्वरूपी उपलब्ध असली पाहिजे. करंजी घाटात वीस हजार लिटर पेट्रोलचा टँकर पलटी झाला, त्यावेळी तिसगाव, मिरी, पाथर्डी येथून रुग्णवाहिका आलीच नाही. नगर येथून रुग्णवाहिका बोलावी लागली आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सर्वच महामार्गाची काळजी घेत आहेत. नवीन महामार्ग तयार करत आहेत. त्यांचे कामही कौतुकास्पद आहे. मात्र नगर पाथर्डी रस्त्याची गेल्या अनेक दिवसापासून झालेली दुरवस्था, घाटातील धोकादायक वळणाचा प्रश्न, त्याचबरोबर मराठवाडी जवळील रखडलेला टोलनाक्याचा प्रश्न कधी सोडणार? सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला नगर पाथर्डी रस्ता चारपदरी होणार असल्याची चर्चा आहे. मात्र तोपर्यंत त्या रस्त्याने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना प्रवाशांचा प्रवास सुखाचा व्हावा एवढीच माफक अपेक्षा केली जात आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.